बातमी गिरीश महाजन यांच्या वक्तव्याची. रायगड आणि नाशिक पालकमंत्री संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे निर्णय घेतील. तीनही नेते हे सक्षम आहेत, ते निर्णय घेतील. गिरीश महाजन यांनी भाजपचा पालकमंत्री असणं ही मागणी गैर नाही असंही म्हटलेलं आहे.
महापालिकेमध्ये तर आपण बघितलं, आपले 70 नगरसेवक या ठिकाणी आहेत. आता कुंभमेळा समोर आहे. गेल्या वेळी 12 वर्षापूर्वी सुद्धा मी कुंभमेळा मंत्री या ठिकाणी होतो आणि म्हणून साहजिक आहे कार्यकर्त्यांची मागणी आहे की भाजपचाच या ठिकाणी पालकमंत्री असला पाहिजे आणि ती काही गैर आहे मला असं वाटत नाही. बाकी ठिकाणी सर्व व्यवस्थित झालेलं आहे. सर्व पालकमंत्र्यांनी झेंडावंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन ठिकाणी आग्रह आहे आणि साहजिक आहे तीन एवढे मोठे पक्ष असताना मागणी असणं काही चुकीचं नाही मला असं वाटतं. पण या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आता या ठिकाणी आलेले आहेत, दावोसहून त्या ठिकाणी आले आहेत परदेश दौऱ्यावरून. ते माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा हे बसून त्या बाबतीमध्ये निर्णय करतील. मी कालही वाचलं कुठे पेपरला की इथे भाजप समर्थक रस्त्यावर उतरले नाही, कशासाठी उतरायचं? मी पहिल्या दिवशी सगळ्यांना सांगितलं की कोणीही मागणी करणार नाही, कोणी वर्तमानपत्रात स्टेटमेंट देणार नाही, कोणीही आंदोलन करणार नाही.